बीड जिल्ह्यातील परळीमध्ये बापू आंधळे यांच्या प्रकरणात आता मात्र तब्बल सहा जणांना ताब्यात घेतलं आहे. कारण की नेमकं ज्या दिवशी घटना घडली घडली त्या दिवशी मात्र काही आरोपी फरार झाले होते. त्यानंतर मात्र आता केज परिसरातून मात्र तब्बल सहा जणांना ताब्यात घेतलं आहे. त्यातील चौघा जणांना अटक करण्यात आली असून त्यांना त्यांना न्यायालयामध्ये देखील हजर करण्यात आलं आहे. आंधळे खून प्रकरणी मात्र केज परिसरातून हे तब्बल सहा जणांना ताब्यात घेतलं होतं. अटक केलेल्या चौघावर मात्र खुनातील मुख्य आरोपी पळून जा मुख्य आरोपीला पळून जाण्यास मदत केल्याचा संशय पोलिसांनी पोलिसांना आहे. तसंच अधिक चौकशी केली असता या चौघांनी कशा पद्धतीची बबन गीते यांना मदत केली हे समोर येऊ शकणार असल्याचा दावा देखील पोलिसांनी केला आहे. तर मुख्य आरोपीला शोधासाठी तब्बल चार पथके तैनात करण्यात आल्याची माहिती परळी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी दिली आहे. कारण की मुख्य आरोपीला पळून जाण्यासाठी मात्र तब्बल चौघा जणांनी मदत केली होती. तर मुख्य आरोपी मात्र लवकरच सापडेल याची मात्र आता शंका उरलेली नाही, कारण की पोलिसांचे पथक देखील आता तैनात करण्यात आलेले आहेत. त्यामुळे लवकरच मुख्य आरोपी सापडण्याची दाट शक्यता आहे.